मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे उशिरापर्यंत जागल्यास हार्ट अटॅकचा धोका वाढण्याची शक्यता. काय ते बघूया. कमी वयात अचानक येणारा हा धोका वेगाने वाढत आहे. याविषयी काही प्रश्नोत्तरे केली आहेत, तर ती आपण बघूया. हार्ट अटॅक का येतो? हार्ट अटॅकचे कारण आहे हार्टपर्यंत रक्त नेणाऱ्या कोरोनरी धमनीचे ब्लॉक होणे. यामध्ये थोडे प्लक, पेशी व कोलेस्ट्रॉलचे पार्टिकल साचल्यामुळे हृदयाच्या रक्तप्रवाहास त्रास होतो. छाती दुखणे, श्वासास त्रास इत्यादी त्याचे लक्षणं आहेत. प्लेक छोटे असतील तर रक्तप्रवाह चालू राहतो, पण जर ते फुटले तर सरप्राईज अटॅकचा धोका असतो. सरप्राईज अटॅक का येतो? सरप्राईज अटॅकमध्ये ब्लॉकेज धमन्यावर एखाद्या मस्सासारखे छोटे असतात. हेही पेशी व कोलेस्ट्रॉल साचल्यामुळे बनतात. हे छोटे असल्यामुळे रक्तप्रवाह चालू राहतो व कोणतेही लक्षण दिसून येत नाही. जर हे मस्से फुटले तर शरीराची रिपेअरिंग प्रोसेस सुरू होते. त्यामुळे धमन्यांमध्ये रक्ताच्या गुठळ्या बनू लागतात. गुठळी मोठी असेल तर सरप्राईज अटॅक येऊन शक्यता, तणावाने धोका वाढत जातो. गुठळी मोठी असेल तर सरप्राईज अटॅक येऊ शकतो, तणावाने धोका वाढत जातो. टेस्टिंगने हार्ट अटॅकचा धोका मोजता येऊ शकतो. हृदयासंबंधित एखादी समस्या असल्यास टेस्टिंग अवश्य करून घ्यावी. पण अचानक होणाऱ्या हार्ट अटॅकची भविष्यवाणी करणे जवळपास अशक्य आहे. यासाठी प्लेकची उपस्थिती, तो फुटण्याची शक्यता व रक्ताची गुठळी किती जमते याचा शोध घ्यायला हवा. सध्या आपल्याकडे प्लेकची उपस्थिती समजून घेण्याचे तंत्रही आहे. इतर दोन गोष्टी शारीरिक हालचाल, जीवनशैलीसोबत बदलत जातात. याचा अर्थ केव्हा कोणाला हार्ट अटॅक येईल हे अनिश्चित आहे का? शेड्यूल अचानक थकव्याचे होणे व शरीर व मेंदूवर जादा दाब पडला तर हार्ट अटॅकचा धोका असतो. रात्री उशिरापर्यंत जागणे, आराम न करता केलेला प्रवास अशा गोष्टी धोका वाढवतात. बापरे.
डायबिटीज, हायपरटेन्शन, स्थूलता व कोरोनाशी झुंजत असलेल्या लोकांना जास्त धोका असतो. यापासून कसे वाचता येऊ शकते बघूया. जीवनशैलीत सुधारणा करणे सर्वात सोपा उपाय आहे. योग व ध्यान करणे. आपल्या शरीर व मेंदूवर जादा दाब टाकू नये. वयासोबतच हार्ट अटॅकचा धोका वाढतो. यासाठी कसरत त्यानुसार करावी. भावनांवर ताबा ठेवणे आवश्यक आहे. आणि आणखीन एक छोटीशी टीप आहे मित्रांनो, ती पण बघूया. खराब हिरड्यामुळे हृदयविकार होण्याचा धोका जास्त असतो. काय ते बघूया. सामान्यतः हिरड्यांच्या आजाराने दातात अनेक प्रकारच्या समस्यांचा सामना करावा लागतो. यात श्वास दुर्गंधी, रक्तस्राव आणि दात तुटणे सामील आहे. पण संशोधकांनी नुकत्याच केलेल्या एका अभ्यासानुसार शोधले आहे की हिरड्यांचा आजार हृदय अनियमितपणे धडकण्याचा धोका वाढत आहे. अध्ययन हिरोशिमा विद्यापीठाच्या वैज्ञानिकांनी केले आहे. संशोधकांना पिरियडोंटायटिस आणि फायब्रोसिसमध्ये महत्त्वाचा संबंध आढळून आला आहे. फायब्रोसिस हृदयाच्या डाव्या भागाच्या अवयवावर असलेले निशाण असते. ते हे हृदयाच्या अनियमित ठोक्याचे कारण होते. याला एट्रियल फायब्रिलेशन म्हणतात. 76 वर्षाच्या केलेल्या नमुन्यामध्ये हृदयरोगाशी संबंधित संकेत आढळून आले. हृदयाच्या अनियमित धडधडण्याच्या समस्या तेव्हा तेव्हा होतात जेव्हा धडधडी समन्वयित करणारे विद्युत संकेत काम करीत नसते. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.